पालुंदा शिंदे म्हणून याचं नाव आहे, तो बीड जिल्ह्याचा आहे.
काय नाव आहे? थोडा इधर पुढारी, थोड़ा सा इधर करना.
ईश्वर शिंदे असं त्या युवकाचं नाव आहे. तो इंजिनियर आहे. त्याच्या एकूण 18 मागण्या आहेत. त्याला वरती जाऊन समजवलं, त्याला सांगितलं का तुम्ही खाली या, आपण सोबत मुख्यमंत्री अजितदादांकडे जाऊ आणि तुमच्या ज्या पण मागण्या आहेत तिथं आपण चर्चा करू.
पुढारी, थोड़ा सा थोड़ा नीचे लेना.
झाडावर चढून आपण जे आपल्या अडचणी आहेत त्या सोडवल्या जाणार नाही, आपण खाली या. तर त्यांनी माझं ऐकलं, त्याला आता मध्ये घेऊन जाऊ. अजितदादा आणि मुख्यमंत्र्यांची भेट घालायचं त्या ठिकाणी मी प्रयत्न करतोय. आदरणीय गिरीश भाऊ महाजन आणि आदरणीय जयकुमार भाऊंनाही मी फोन केला आहे, तेही या ठिकाणी येत आहेत.
सर, हिंदी में बता दीजिए सर, क्या मांगे हैं?
1.75 तास प्रशासनाला वेठीस धरण्यात आलं.
सर, हिंदी में बता दीजिए, आप ऊपर गए थे मिलने, क्या मांगे थे उनकी, कैसे आपने मनाया उन्हें?
फेल्युअर म्हणावा याला?
नाही, प्रशासनाचा फेल्युअर नाही म्हणता येणार. आता कोणता एखादा व्यक्ती आला आणि तो चुपचापणे झाडावर चढला, प्रशासनाने पूर्ण यंत्रणा या ठिकाणी लावलेली आपण बघितलीच असेल आणि प्रशासनाने पूर्ण प्रयत्न केला आणि त्या ठिकाणी त्याला उतरवायचा प्रयत्न केला.
किधर मांगे, जगह है, क्या मांगे है?
एवढी मोठी क्रेन या ठिकाणी आली, सीड्या लागल्या, सर्व पोलीस अधिकारी आले, फायर फायटरवाले आले, तर या ठिकाणी सर्व लोक आले. आणि मी आल्यानंतर जेव्हा मी इथं गर्दी बघितली तर मी नेमकं त्या ठिकाणी पोहोचलो. मग क्रेनने मी वरती गेलो आणि त्याची समजूत काढून त्याला आज खाली उतरवण्यात आम्ही यशस्वी झालो आहोत.
एक बार सर.
होतील का? काय मागण्या आहेत?
आता त्याच्या ज्या 18 मागण्या आहेत त्याच्यात महालक्ष्मी सरस दिनांक 14 ते 25 डिसेंबर, मोशी पुणे येथील.